एक तरफ धनंजय मुंडे इकडे तिकडे व्हिडिओ बनवत आहे, आपली प्रसिद्धीसाठी लोकांना झुटे आश्वासन देत आहे की मी दोन लाख रुपये मुलगीची शादीसाठी देणार आहे, हे ते, तुम्ही काळजी करू नका. हां. आणि दुसरीकडे मला आज सकाळी फोन आला एक परलीच्या व्यक्तीच्या, त्यांनी मला सांगितलं की करुणाताई आम्हाला राशन भेटत नाही, आमचे पूर्ण गावाला राशन देत नाही. धनंजय मुंडेच्या कार्यकर्ता आहे संग्राम गित्ते, तो सरपंच पण आहे आणि आणि त्यांची राशनची दुकान पण आहे, धनंजय मुंडेच्या कार्यकर्ता आहे आणि आम्हाला राशन सुद्धा सरकारी राशन जे त्यांच्या हक्काचं आहे ते देत नाही. तुम्ही लोकांना एकच हात जोडून कळकळीची विनंती करते की असे लोकांकडून तुम्ही काहीही अपेक्षा ठेवू नका. आणि धनंजय मुंडेला मी बोलते, लोकांना झुटे आश्वासन देऊ नका आणि त्यांच्या राशन तुम्ही त्या लोकांना द्या, जे राशन त्यांचे हक्क का आहे ते पण तुम्ही लोकांना द्या. आणि लोकांना मी बोलते की हे लोक, हे धनंजय मुंडे फक्त आपली स्वतःची प्रसिद्धीसाठी लोकांमध्ये हे विचार निर्माण करण्यासाठी की मी किती चांगला आहे, माझं काम किती चांगलं आहे, मी किती चांगला माणूस आहे. आणि ज्या व्यक्तीने स्वतःची बायकोचा नाही झाला, शरद पवार साहेबांचा नाही झाला, स्वतःचे काकाचा नाही झाला, आई आई वडिलांचा नाही झाला, दुसरी बायकोचा नाही झाला, आणखीन खूप काही लोक आहेत ज्यांचा नाही झाला, तो असे व्यक्तीकडून तुम्ही अपेक्षा ठेवू नका. धन्यवाद.